तर त्याच वेळेला विठ्ठल दर्शनासाठी पंढरीत भाविकांची मांदियाळी झाली आहे. हजारो भाविक पंढरीमध्ये येऊन दाखल झाले आहेत. माऊलींच्या समाधी सोहळ्यासाठी भाविक रवाना होतात. कार्तिकीच्या सोहळ्याकरता पंढरीमध्ये भाविकांची मांदियाळी सुरू असल्याचं पाहायला मिळतंय. पांडुरंगाच्या दर्शनासाठी हे सर्व भाविक रांगेत उभे राहिले आहेत. कार्तिकीच्या निमित्तानं हे सगळे भाविक पंढरपूरमध्ये आले.
पंढरीमध्ये आज भाविकांची मांदियाळी पाहायला मिळत आहे. कुठलीही मोठी वारी नाही आहे. कार्तिकी एकादशीनंतरची ही एकादशी आहे, पण तरीसुद्धा विठ्ठलाची दर्शन रांग जवळपास 1 किलोमीटरपर्यंत पोहोचलेले आहे. सगळीकडे पांडुरंगारी वासुदेवारी रामकृष्णाचा जयघोष सुरू आहे. भाविक भक्त सकाळपासूनच पंढरीत दाखल होत आहेत. यामागची प्रमुख दोन कारणे आहेत. पहिलं कारण म्हणजे जे भाविक भक्त कार्तिक यात्रेला दर्शनाला येऊ शकले नाहीत किंवा येऊ शकत नाहीत, असे भाविक भक्त कार्तिकीनंतर जी एकादशी येते त्या एकादशीला पंढरीला येतात, विठ्ठलाचं दर्शन घेतात. ही परंपरा शेकडो वर्षाची आहे. आणि दुसरं प्रमुख कारण म्हणजे सध्या आळंदीमध्ये यात्रा सुरू आहे, माऊलींच्या नगरीत यात्रा सुरू आहे. त्रयोदशी दिवशी संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराजांचा संजीवन समाधी सोहळा संपन्न होणार आहे आणि त्या सोहळ्याला जाण्यासाठी हजारो भाविक भक्त राज्य आणि परराज्यातून आळंदीकडे रवाना होत आहेत. पण तिकडं जाण्यापूर्वी ते इथं पंढरपूरमध्ये येऊन विठ्ठल रुक्मिणीचं दर्शन घेतात आणि मग तिकडे रवाना होत आहे. ही सुद्धा शेकडो वर्षाची परंपरा आहे. संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराजांचा संजीवन समाधी सोहळा हा वारकरी संप्रदायामध्ये याला अनन्यसाधारण महत्त्व आहे. ऊन, वारा, पाऊस, समस्या सर्व गोष्टीवर अडचणीवर मात करून भाविक भक्त वारकरी हे आळंदीत पोहोचत असतात आणि संत संजीवनी समाधी सोहळा जो आहे संतांचा, ज्ञानेश्वर महाराजांचा, तिथं भक्तिमय वातावरणात हरवून जातात. वैज्ञानिक प्रगती केली तरी खरे सुख आध्यात्मिक क्षेत्रात आहे, ईश्वर भक्तीत आहे, संतांच्या चरणी आहे. संतोष कुलकर्णी, Jai Maharashtra News, Pandharpur.